नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेत्री गार्गीताई फुले. गार्गीताई, तारांगणमध्ये तुमचं खूप स्वागत. आणि आज आपण एका वेगळ्या निमित्ताने भेटतोय. म्हणजे आजची ही आपली जे आपलं बोलणं असणार आहे, तुम्ही काम तर इतकं चांगलंच करता, पण आपले मराठी कलाकार व्यवसायातही उतरलेले आहेत, अतिशय उत्तम व्यवसाय करतायत आणि तुम्ही आज नवीन व्यवसायाचा शुभारंभ करताय, त्यामुळे त्या निमित्ताने आपण भेटतोय.
हो. <chuckles> हो.
तर आपल्या प्रेक्षकांना सांगा नेमकं काय करताय तुम्ही?
खरं तर हे स्वप्न 8 एक वर्षापूर्वी मी बघितलं आणि काहीतरी करूयात, वेगळं काहीतरी करूयात.
हं. बर बर.
सेकंड सोर्स ऑफ इन्कम असला पाहिजे कायम.
हं.
याच्यासाठी फूड आणि ट्रॅव्हल हे दोन डोक्यात होतं.
हं. बर.
आणि राष्ट्रवादी अजितदादा गट याचे प्रदेश उपाध्यक्ष नितीन आणि मी, आम्ही दोघंही प्रदेश उपाध्यक्ष आहोत.
हं. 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 बर.
तर बोलता बोलता लक्षात आलं की त्यालाही तेच करायचं आहे जे माझ्या मनात आहे.
बर. बर.
आणि पुन्हा ना आपल्या स्वप्नांना पाठबळ द्यायला, आर्थिक पाठबळ आणि सगळंच, कधीतरी कोणीतरी आपल्याला आपल्या मागे उभं राहायला लागतं.
हं. हं. बरोबर.
तसा नितीन माझ्या मागे दत्तासारखा उभा राहिला आणि याची सुरुवात झाली सॉलिट्यूडची.
हं. बर. बर. हे नेमकं काय असणार आहे, त्याच्याबद्दल थोडंसं खोलात जाऊन सांगा की हा पर्यटना रिलेटेडच हा उपक्रम आहे तुमचा?
हो, सॉलिट्यूड हा मेक माय ट्रिपसारखा ॲप आपण लॉन्च करतो आणि टूर्स अँड ट्रॅव्हल तर आहेत आणि रिसॉर्टही आपण काही उभे करतो सॉलिट्यूडतर्फे येत्या काही वर्षामध्ये.
बर. ओके. बर. हं. बर. बर. बर.
आणि मुळात सॉलिट्यूडचं वेगळेपण हे आहे की कलाकार आणि प्रेक्षक यांच्यामधला जो दुवा आहे तो सॉलिट्यूड आहे.
हं. हं. बर. ओके.
कारण काय होतं, खूपदा असं होतं की प्रेक्षकांना कलाकारांपर्यंत पोचता येत नाही.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
इन्स्टा हे व्हर्च्युअल वर्ल्ड आहे, तुम्ही प्रत्यक्षात त्यांच्याशी गप्पा नाही मारू शकत.
बरोबर. हं, हं.
तर ते अंतर कमी करण्यासाठी आम्ही आत्ता 7-8 कलाकारांना घेऊन या वर्षभरात आम्ही टूर अरेंज करतो आहोत आणि तिथे त्यांच्याबरोबर गप्पा होतील आणि माणूसपणाची देवाणघेवाण होईल, जी पूर्वीच्या काळात होत होती.
बर. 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 ओके. हां.
आता फार लांब गेलंय ते सगळं. म्हणजे कलाकार आणि प्रेक्षक प्रचंड ओढा आहे एकमेकांविषयी, पण त्यांच्यापर्यंत पोचता येत नाही.
बर, बर. बर.
तर हे सॉलिट्यूड आत्ता करताय.
कोणकोणते कलाकार आत्ता पहिल्या ह्याच्यात तुम्ही जे तयार आहेत तुमच्याबरोबर यायला?
आता एप्रिलमध्ये आम्ही मनमोहन तिवारी म्हणून हिंदी आणि भोजपुरीचा खूप गोड अभिनेता आहे, त्याच्याबरोबर करतो आहोत.
ओके. बर. बर, बर. हां.
त्याच्यानंतर मेमध्ये ओमप्रकाश शिंदे आहे.
हं.
जूनमध्ये शुभांगीताई गोखले आहे, तिच्याबरोबर आपण लेह लडाख करतो आहोत.
हं, हं. बर.
सप्टेंबरमध्ये आपण सायलीबरोबर मालदीव्स करतो आहोत.
बर.
ऑक्टोबरमध्ये आपण अभिज्ञा भावेबरोबर बालीला जातो आहोत.
अरे वा.
ऑक्टोबरमध्येच मी काही महिलांना आणि इतर सगळ्यांना घेऊन दुबईला जाते आहे.
बर.
आणि डिसेंबरमध्ये आशुतोष गोखले याच्याबरोबर आपण श्रीलंकेला जातो आहोत.
ओके. वा, म्हणजे अख्खं पूर्ण वर्ष तुम्ही प्लॅन आउट केलेलं आहे.
<chuckles> हो, तोच प्लॅन होता खरं तर सॉलिट्यूडचा, की जाऊया त्यांच्याबरोबर मजा करूयात.
बर. बर. आत्ता तुमची करंटली कुठं कुठं रिसॉर्ट आहेत सध्या?
आत्ता कामं चालू आहेत.
का तुम्ही ओके, सुरू आहे.
नाही म्हणजे जमिनी घेतल्यात आणि
म्हणजे तुम्ही बाहेरच्या ठिकाणी आपल्या कलाकारांसोबत पर्यटकांनाही नेणार आहात.
हां, म्हणजे जसं ग्रुप बुकिंग होतं, तसं त्यांना घेऊन आपण त्या त्या म्हणजे कोणी बालीला, कोणी लेह लडाखला असे जातो.
ओके, बर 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 बर. पण तुम्हाला ही पर्यटनाची आवड केव्हापासून आहे?
लहानपणापासून. आणि ती बाबांनी निर्माण केली, कारण त्याला प्रवासाची खूप आवड होती.
बर. हो, अगदी.
आणि मी म्हणजे नेहमी तो म्हणायचा की आधी भारत बघा आणि मग परदेशात जा.
बर बर
पूर्ण भारत त्यांनी मला फिरवला लहान असताना.
बर
त्यामुळे मला असं वाटलं की अरे आपल्याकडे काय नाही आहे, सगळंच आहे आपल्याकडे.
बर बर बर.
सो पर्यटन आणि फूड हे दोन्हीची आवड मला माझ्या आईबाबांमुळे लागली आहे.
हम्म. बर. तर रसिको, आत्ता गार्गीताईंनी जो बाबा उल्लेख केला आहे, तर तुम्ही ओळखताच, ज्येष्ठ अभिनेते, अत्यंत म्हणजे महाराष्ट्रातलं ते मानाचं पान आहे निळूभाऊ फुले, त्यांच्या ह्या कन्या आहेत. त्यामुळे आम्हाला खरं हा खूप आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, आम्ही तुमच्याशी गप्पा मारतोय. तुम्ही आत्ता बाबांबरोबर भारतभर फिरल्याचा उल्लेख केला, एखादी आठवण सांगाल का की जी कायमस्वरूपी तुमच्यावर, अशा असंख्य आठवणी असतील बाबांबरोबरच्या?
खूपच आहे, पण मला सगळ्यात काय वाटतं की दर दिवाळीला आम्ही दरवर्षी महाबळेश्वरला जायचो आणि तो वेळ बाबाचा फक्त आमच्यासाठी असायचा.
हम्म. बर. अरे वा. बर.
आणि फराळापासून फटाक्यांपर्यंत सगळी मज्जा आम्ही महाबळेश्वर का काय होतं, घरी असलं की मग त्याचं म्हणणं असायचं की आई फक्त मग किचनमध्येच असते आणि म्हणजे बाईला मग अडकून राहणं होतं ना सणाला.
हम्म. हम्म. बर बर. हम्म. हम्म. हम्म.
आपण सगळे उठूयात आणि एका ठिकाणी जाऊ जिथे तुलाही आराम करता येईल, म्हणजे आईला, आणि आम्हालाही मजा करता येईल.
बर बर
तर आम्ही दरवर्षी, एकही वर्ष बाबांनी चुकवलं नाही ते.
बर.
ते अगदी, आणि ती खूप मोठी आठवण आहे माझ्यासाठी की दरवर्षी कुठेतरी फॅमिलीला घेऊन जाणं, की उन्हाळ्याची सुट्टी असेल तिथेही तो प्लॅन करायचा.
ओके. बर. कुठं कुठं गेलात? एक काय अगदी उदाहरणादाखल काही?
आम्ही सगळीकडे गेलो.
पूर्ण भारतभर फिरलाय? बर
हो, कारण म्हणजे लेह लडाख फक्त बाबाचं आणि माझं राहिलंय, पण बाकी आम्ही म्हणजे, आणि त्याला ना कार घेऊन जायची फार आवड होती, त्यामुळे मी स्वतः ड्राईव्ह करून मी अहमदाबादला नेलंय बाबाला, गुजरात फिरवलंय आणि मी गुवाहाटी, आसाम हे सगळं बाबाला मी कारने घेऊन कलकत्ता आम्ही फिरलोय.
बर बर. काय सांगता? बर बर. आणि कारण त्या काळातही बाबा एवढे बिझी होते, त्यांचं सगळं शेड्यूल सांभाळून तुम्ही हे केलेलं आहे.
हो. नाही, पण तो उन्हाळ्याची सुट्टी ही त्याच्यासाठीच असायची.
बर, म्हणजे त्यांनी वेगळीच ठेवलेली असायची.
आणि हो, 15 दिवस तो, मग आम्ही परदेशातही गेलोय, आम्ही स्पेनला गेलोय, आम्ही लंडनला गेलोय.
बर. अरे वा.
सो म्हणजे ऑस्ट्रेलियाला बाबा घेऊन गेलाय, तर ते 15 दिवस फक्त आमच्यासाठी असायचे.
म्हणजे त्यांच्यामुळेच तुम्हाला ही आवड लागली फिरण्याची.
हो, अगदी अगदी अगदी.
बरोबर ना?
<chuckles>
आणि खाण्याची, कारण हे तुम्ही फूड्समध्येही आहात म्हणाला, तुमच्या खाण्याच्या आवडीनिवडी काय आहे?
हो. माझ्या पर्सनली मला इंडियन कुझिनच जास्त आवडतं मला.
बर
आणि आता म्हणजे वयानुसार, पूर्वी मी खूप मजा केली आहे खाण्यापिण्याची, पण आता मला घरचं अन्न आवडतं.
बर. ओके.
मी खूप नॉन व्हेजिटेरियनवाली नाही आहे, मला व्हेज जेवण आणि हे सगळं आवडतं.
बर बर
आणि खवय्ये म्हणजे एक ट्रिप तर आम्ही अशी केली आहे इंदोरला की आम्ही सकाळी गेलो, संध्याकाळी सराफा आणि हे सगळं खाल्लं, मजा केली, दुसऱ्या दिवशी फ्लाईटनी परत आलो.
बर बर. हम्म. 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 ओ,
तर असे खाण्यापिण्याचेही आम्ही टूर्स केलेले आहेत मी आणि बाबांनी.
तुमची आणि बाबांची सर्वात आवडती डिश कोणती आहे त्याच्याबद्दल सांगा थोडं.
नाही, आमची खूप कॉमन नाही आहे. बाबाला मटन, हो, त्याला भयानक, त्याला मटन, फिश हे तो वेडा होता त्या बाबतीत.
नाहीये, वेगळं आहे. त्यांना मटण. हो का? बर.
आणि मलाही आवडतं, पण मी मटनवाली नाही, मला फिश खूप आवडतं.
बर. बर.
पण तो त्याचे सगळंच म्हणजे सात्विक फूड होतात, म्हणजे मिसळ खा, भजीच खा.
हां. ओके. बरोबर.
फक्त त्याचा नियम एक असायचा की त्याला जेवणाच्या वेळेलाच, मग अधेमध्ये तो कशा कुठल्याही अन्नाला हात नाही लावायचा.
बर.
म्हणजे किती तो खवय्या असला तरी, म्हणजे आत्ता हे जे फॅड आले आपल्या दीक्षित डाएट म्हणून, पण हे किती वर्षापूर्वी तो करायचा की सकाळी ब्रेकफास्ट काही नाही, जेवण.
हम्म. हम्म. हो हो हो. ओ, बर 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 बर. डायरेक्ट जेवण. बर.
पण मग जेवताना जे काही त्याच्या आवडीच्या गोष्टी असतील ते खायच्या, रात्री खायचं, मध्ये आधी काहीच नाही.
बर. ओके. म्हणजे दोन वेळचं जेवण फक्त.
हो, अगदीच <chuckles> मेंटेन होतं.
वा. त्यामुळेच ते त्यांचा फिटनेस एवढा टिकवून ठेवला.
हो, हो.
मला आणखीन एक गोष्ट सांगा, आता हे तुम्ही एवढा व्याप तुमच्यावर घेतलेला आहे, ऍक्टिंग आणि इतर तुमचं काम, कारण तुम्ही राजकारणातही सांस्कृतिक क्षेत्रासाठी खूप काम करताय, तर हे सगळा बॅलन्स कसा साधताय तुम्ही?
हो, हो. मुळात मी सीरियलमधनं रिटायरमेंट घेतली आहे खरं सांगायचं तर.
बर.
कारण मी कंटाळले आता 10 वर्ष मी कुटुंबापासून लांब राहून सीरियल करते.
हम्म, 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 हम्म.
माझं कुटुंब पुण्यामध्ये आणि मी सतत फिरतीये. तर आता मला झालं असं वाटलं की नाही, आता थांबूयात आपण कुठेतरी.
खूप हेक्टिक आहे ना आणि सिरियलचं.
हेक्टिक आहे ते आणि खूप विचित्र शेड्यूल आहे.
हम्म.
म्हणजे जे असं मला असं वाटतं की काही गरज नाही आहे की इतकं हेक्टिक करायची काही गरज नाही.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जर प्लॅन केला नीट तर ते होऊ शकतं, पण ते नाही होते म्हणजे ते.
बर.
आणि त्याचा कलाकारांच्या तब्येतीवर पण परिणाम होतो. तर त्याच्यापेक्षा मी ब्रेक घेतला.
बर.
पण मी सिनेमे करते, वेबसिरीज प्लॅन आहेत आणि अभिनय सोडला नाही.
बर. बर. बर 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 बर.
<chuckles> तो चालूच आहे. आणि राजकारण ही ना बाबामुळेच लागलेली एक खूप मोठी आवड आहे.
बर.
माझा अभ्यास नाही आहे त्याच्याविषयी, अभ्यास चालू आहे, पण आवड खूप आहे मला.
हम्म, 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 हम्म.
आणि आत्ता तरी अजितदादांबरोबर काय होतं, तुम्हाला एक कम्फर्ट झोन पण लागतो, विचारांची एक देवाणघेवाण पण
बरोबर. हम्म. बरोबर.
समान ह्याच्याबरोबर लागते.
हम्म.
तर ती मला कुठेतरी असं वाटतं की शाहू फुले आंबेडकर या विचारांचेच हे सगळं असल्यामुळे ते थोडंसं जुळलं आमचं.
बरोबर. आणि ते निर्णय क्षमतेत खूप फास्ट आहेत, म्हणजे करू बघू असं त्यांचं नसतं.
हो, नाही.
तुमच्यासाठी ती चांगली गोष्ट आहे.
आणि मुळात हजरजबाबीपणा तो फारच ब्रिलियंट आहे ते, म्हणजे त्यांना थोडंच नाहीये.
हो हो हो. <laughs>
तर तसा
नाही, आणि त्यांच्याकडे जाण्यासाठी खूप तयारीने जावं लागत असेल ना, कारण त्यांचा स्वतःचा एवढा अभ्यास असतो.
हो, हो. आणि मुळात तळागाळातल्या माणसाला ओळखणारा राजनेता.
बरोबर.
काय होतं मग, कुठल्याही माणसाला वरवरची आत्ता खूप नेते मंडळी आहेत, पण ना तुम्हाला मातीशी जुळणारा कोणीतरी लागतो.
हम्म, हम्म, हम्म. बर.
जो मला असं वाटतं की अजितदादांकडे बघून मला की खूप अभ्यास आहे त्या माणसाचा आणि शेतकऱ्यांविषयी खूप प्रेम आहे.
हम्म. बर.
आणि माझा बाबा स्वतः शेतकरी असल्यामुळे मी स्वतःला शेतकऱ्याची मुलगी समजते. त्यामुळे मला ते ते सगळेच बंध असं वाटलं की नाही, इथे मी
बर बर बर.
छान माझ्या कम्फर्ट झोनमध्ये आहे.
पण मग सांस्कृतिक बरोबरच इतरही जी क्षेत्र आहेत त्यांच्यासाठी सुद्धा राजकारणाच्या मार्फत काम करण्याचा विचार आहे तुमचा?
आता माझा विचार आहे, पण अगेन पक्षाचा निर्णय आहे की मला त्यांनी कुठे ठेवायचं.
बरोबर, बरोबर.
आत्ता मी एन्जॉय करते सांस्कृतिक खातं, पण डेफिनेटली मला हां पुढे बघता येईल.
हम्म, हम्म. बघता येईल. बघता येईल.
<laughs>
एक शेवटचाच प्रश्न की सर्वांना उत्सुकता आहे निळूभाऊंच्या बायोपिकची, तर आम्ही वाट बघतोय तुमच्याकडून कधी अनाउन्समेंट येणार आहे, कुठंपर्यंत आलंय तेवढंच सांगा आता.
हां. मी खरं सांगू, मी पण वाट बघते.
<laughs>
मला खरंच म्हणजे आता खूप 3 वर्ष झाली.
हो ना, आम्ही किती वाट बघायची आता.
हो, मी कंटाळली आहे, पण काही गोष्टी वर्क होत नाही आहेत, काही गोष्टी जरा थोड्याशा डळमळीत होत आहेत.
बर बर बर
तर त्या सगळ्या दृष्टीने आमच्याकडनं लिखाण म्हणून मला जी काही मदत करायची होती किंवा किरण यज्ञोपवीतनी अप्रतिम फिल्म लिहिली आहे.
बर. हम्म. ओके, लिहून तयार आहे फिल्म.
हो, लिहून तयार आणि खूप अप्रतिम लिहिली आहे किरणनी.
बर बर.
पण अगेन आता
पण दिग्दर्शकही तयार आहे, थांबलंय कुठं मग?
ते सगळंच काय होतंय, दोन्हीकडनं काहीतरी गोष्टी घडतायत की ज्या त्या पुढे होत नाहीये.
ओके, बर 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 बर
पण लवकरच एक चांगला निर्णय होईल अशी मी अपेक्षा करते.
बर. अगदी खूप छान.
<laughs>
त्याच्यासाठी आपण पुन्हा एकदा भेटू आणि detail गप्पा मारू.
Yes,
तर आज हा तुमचा दिवस वेगळ्या कारणासाठी आपण भेटलोय, तर तुम्हाला ह्या नवीन व्यवसायातल्या पदार्पणासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
yes.
लवकरच भेटू पुन्हा आपण.
Thank you, thank you.
धन्यवाद.
<chuckles>